नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं एक छोट्याशा ब्लॉगमध्ये माझं. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठी मोदक. तर तळणीचे मोदक बनवणार आहे, त्याची मी रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे, कसे बनवले, काय बनवले. चला तर मग.
मी घेतलेलं आहे खोबरं, किसून घेतलेलं आहे. ॲक्च्युली मी किसून नाही घेत, मी मिक्सरला बारीक करून घेते. आता इथं कढई ठेवलेलं आहे, याच्यामध्ये गुळ टाकून घेणार आहे. आपल्याला बनवायचे आहे तळणीचे मोदक. पाहू शकता तुम्ही, असं आहे आमच्या बाप्पाचं डेकोरेशन आहे. पाहू शकता, साधं सिंपल केलेलं आहे, घरच्या घरीच केलेलं आहे. हे पाहू शकता, पहिलाच वर्ष आहे आमच्या बाप्पाचं, तर पुढच्या वर्षी नक्कीच त्याच्यापेक्षा चांगलं करू.
आता मी छान असं गूळ पहिल्यांदा आता हे करून घेणार आहे. गूळ आपला वितळला आहे. आता जे हे आहे आहे ते आपण टाकून घेऊ. तर छान असं आपलं बघा एकदम सुटसुटीत सारण पण झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. तुम्ही याच्यात वेलची पावडर वगैरे काय ड्रायफ्रूटची पावडर असेल टाकू शकता. तर मी लगेच नाही टाकणार आहे, थंड झाल्यावरती मी पावडर टाकणार आहे. वेलची पूड वगैरे आधीच टाकायची, आणि जर नसेल तर मी ड्रायफ्रूटची पावडरच टाकते. तसं आता मी ते आता आपलं झालेलं आहे, गूळ वगैरे पहिलंच हे झालेलं आहे आपलं, त्याच्यामुळं काही करायची गरज नाही. आता आपण हे थोडंसं पाच मिनिटाला असं ठेवू, जेणेकरून त्याच्यातलं जे पाणी आहे खोबऱ्यामधलं ते पाणी सुकून जाईल. आणि मग आपण गॅस बंद करूया.
तर इथं आपले मोदक तयार झालेले आहेत. तर थोडंसं पीठ उरलेलं होतं, मग त्याच्या थोड्याशा पुऱ्या बनवून घेतल्या, कारण का वायाला जायला नको पीठ म्हणून. तर इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपले छान असे मोदक आपले झालेले आहेत. तर आपण आता हे तळून घेणार आहे. तर कोणाकोणाला आवडतात तळणीचे मोदक किंवा उकडीचे मोदक? मला तर तळणीचे खूप आवडतात. तर इथं आपले मोदक हे जे आहेत ते तळून झालेले आहेत, पाहू शकता. खूप छान लागतात, मला खूप आवडतात. मी असं सुद्धा म्हणजे प्रत्येक संकष्टीला बनवतच असते, मला खूप आवडतात. आणि कधी असं मन झालं तरी पण आवडतात. तळणीचे मोदक कसे दोन तीन दिवस आरामशीर राहतात, तसे उकडीचे मोदक मला बिलकुल बी आवडत नाही. तर कोणाकोणाला आवडतात, कोणाला नाही आवडत, नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला पण नक्कीच सांगा. चला बाय बाय.